या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप आडके. आज सोलापूर विचार मंचच्या माध्यमातून जे आम्ही गेले पाच वर्ष लढा देऊन सोलापूरच्या होटगी रोड विमानतळामधील सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या चिमणीचा अडथळा दूर करून सर्वप्रथम गोव्याला विमानसेवा सुरू केली आणि त्यानंतर आज मला तमाम सोलापूरकरांना सांगायला आनंद वाटतो की पंधरा ऑक्टोबरपासून जे स्टार एअर कंपनीची विमानसेवा होती त्याचा आजपासून सोलापूर ते मुंबई आणि मुंबई ते सोलापूर हे बुकिंग आज सुरू झालेलं आहे आणि त्या बुकिंगला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने सोलापूर विचार मंचच्या माध्यमातून आम्ही जो अथक प्रयत्न करून सोलापूरची विमानसेवा होटगी रोड विमानतळावरून सुरू व्हावी हे जे गेले पाच वर्ष प्रयत्न केले होते त्यातला हा दुसरा टप्पा सक्सेसफुली आम्ही प्र पूर्ण केलेला आहे. आणि या विमानसेवेचा तमाम सोलापूरकरांनी आणि शेजारी लातूर व उस्मानाबाद या बाकी जिल्ह्यातील सर्व लोकांनी फायदा घ्यावा. या विमानसेवेमुळं खऱ्या अर्थाने सोलापूरची सर्व अर्थाने प्रगती सुरू झालेली आहे असे मी नक्कीच म्हणेन. धन्यवाद.
Vijayam S S home decor, घराला घरपण देणारं युपीव्हीसी फक्त विजयम एस एस या सजावट शोरूम मध्येच. युपीव्हीसी बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित युपीव्हीसी पीव्हीसीच्या सहाय्यानं आकर्षक दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम एस एस या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, T V कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. Vijayam S S, proprietor V Manthen. Mobile क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस पंच्याण्णव पस्तीस पंचेचाळीस. सव्वीस ऑब्लिक बत्तीस विणकर वसाहत housing society, M I D C Solapur. शाखा दोन, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. मार्केटिंग डायरेक्टर नव्वद अठ्ठावीस बहात्तर चव्वेचाळीस एकोणपन्नास.